गुड मॉर्निंग बोल सगळ्यांना.
आता कुठं आंघोळ करायची अजून?
मग गुड मॉर्निंग बोलायला आंघोळ करायला लागते रे. बोल good morning everyone.
good morning Everyone. आता मी स्कूलला चालली आहे. आता आंघोळ केली नाही असंच मम्माने म्हणलंय बोलायला गुड मॉर्निंग.
हां चला, इकडे आज आमची मम्मी सियाचा टिफिन बनवते बघा. जरा मला जमलं नाही, त्यामुळे ती आली तर तिनेच बनवलं सगळं.
मम्मी मम्माने म्हणलं आई तेवढं कर, मला काम आहे इकडचं, सियाचं अजून आवरायचं.
हां चला, मस्त सकाळचं प्रसन्न वातावरण आणि इथं किचनमध्ये चालले गरम गरम बेसनची पोळी बनवायचं.
कसे बांधलेस?
चल हो हो चल, मग ते केस ओले होतात ना आंघोळ करताना.
तुझ्यासारखं बांधले.
चल. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. सकाळी सिया स्कूलला गेली आणि बघितलंच तुम्ही, मम्मीने आज बनवला होता सियाचा टिफिन. म्हणजे मी बनवत होते, मला काय ते जमेना, मग मम्मीनेच बनवलं. आणि काल गेली नव्हती स्कूलला कारण काल तिच्या एक डोळा जो आहे तो पूर्ण लाल झाला होता आणि तिला एक दिवस आधी म्हणजे रात्री जरा दुखत पण होतं. मग म्हणजे पाठवणार होत्या, पण सकाळी परत आणि जरा जास्त लाल दिसला मला, म्हणून म्हटलं आज आराम कर. मग काल काल डॉक्टरकडे घेऊन गेले तिला आणि मग दुपारी आल्यानंतर औषध वगैरे घेतला आणि संध्याकाळ पण आराम पडला. आणि आज बऱ्यापैकी गेलेला आहे, म्हणजे चांगला झालेला आहे डोळा. मग त्यामुळे आज तिला स्कूलला पाठवलं आहे आणि आणि मग आयड्रॉप वगैरे पण दिले. मग तेच आज जरा चांगलं तिला बरं वाटलं, प्लस जरा व्हाईट व्हाईट पण दिसायला लागलं आता नॉर्मल. त्यामुळे आज गेली स्कूलला. आता स्कूलमध्ये आर्ट एक्झिबिशन पण आहे शनिवारी, त्यामुळे तिकडे जायचं आहे. परत संडेला लगेच आपलं सव्वी सव्वीस जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन आपला. मग दोन दिवस कंटिन्यू स्कूलला जावं लागणार आहे मला तिच्यासोबत. आणि त्यामुळे तिचं तयारी पण चालू आहे, कारण ते मास्क वगैरे सगळं तयार करायचं. तर हा पूर्ण वीक, अर्धा वीक ॲक्टिव्हिटीमध्ये गेला आणि बाकी रोजचं सगळं. ह्यानंतर काय खेळायचं चालू आहे. आणि सकाळी त्यांनी पण ब्लॉग केला. तुमच्या कमेंट्स येतात, रोज एक विहानचा ब्लॉग पोस्ट करत जावा. तर thank thank you so much, तुम्ही विहानला इतकं प्रेम देताय आणि मी रोज विहानचे डेली तुम्हाला ब्लॉग्स बघायला भेटतील. आणि इथे आता त्याचा पसारा करायचं चालू झालं आहे है ना. आणि सव्वीस जानेवारीची जी ओढणी होती त्याची तुम्ही लिंक मागितली मला, पण ती ओढणी जी आहे ती ऑनलाईन नव्हती मागवली, इथे आमच्या इथेच मार्केटमधून घेतली होती. ऑनलाईन मागवली असती तर मी नक्कीच लिंक शेअर केली असती. आणि तसं कमेंटला रिप्लाय पण दिला आहे, म्हटलं तरी पण ब्लॉगमध्ये सांगूया.
बाय गाणी,
हां
माझी गाडी बघा है.
माझी गाडी बघा आहे.
मला तू सांग की आपण कुठे गेलतो
काल काल कुठे गेला होता?
माझी माझी करा
रात्री? कुठे गेलतो रात्री?
मा मावशीकडे. आणि रात्री
माझी करा.
आणि रात्री रात्री देवबाप्पा करायला गेला होता?
बाळू मामा, बाळू मामा,
आ काय? बरं मामा.
बाळू मामा दर्शन घेऊन आलो इथं पूजा दिदीच्या.
कुठं कुठं?
माहीत आहे तरी पण कुठं कुठं मम्माला मम्मीला विचार. आणि आत्ता आमचा नाश्ता पण झाला, जे जेवण पण झालं,
नात पण झाला, दूध पण झाला, सगळं झाला.
सगळं झालं. आता फक्त खेळायचं बाकी आहे.
हा,
बोल, आता फक्त खेळायचं बाकी आहे.
आता सगळं पॅकेज घ्यायचं आहे.
<laughs> चला आता मी खेळतो आणि नंतर भेटतो.
मी खेळते आणि काय
खेळ मी खेळतो
मी खातो
आणि थोड्या वेळानंतर भेटतो.
बितो.
ओके.
ओके.
चला झाली संध्याकाळ आणि आता मी सियाचा अभ्यास घेत बसली आहे, कारण किचनचं काम सुरू होईपर्यंत थोडा वेळ असतो, तेवढ्यात मी सियाचा अभ्यास घेत असते. आणि इथे विहान बसलाय. विहानला पण पाहिजे असतं सियाचे टॉय, सियाचं टॉयजमध्ये सियाचा अभ्यास करण्याचं सामान. तर त्याला आता तिची रफ बुक दिले, तिची हीच बुक त्याला पाहिजे. आणि पेन्सिल दिले. काय काढले बेटा? हे काय? Circle.
हा
Very good, very nice.
सगळं.
Circle काढले बाळाने. हां काढा. आणि इथं आता सिया तुम्हाला काय सांगते बघा. सिया तर तुम्हाला एक दोन लाईनमध्ये ब्राझिलियन फूडची माहिती देणार आहे. हां सिया बोल.
Today I am telling you about Brazilian foods. Brazilian foods are very delicious and colorful. Famous uh, Brazilian food are famous Brazilian food are farofa, feijoada and pastel.
Very good. It is known for
It is known for fresh ingredients,
use of fresh ingredients
use of fresh ingredients, meat and seafood. Thank you.
and fruits also.
Fruit foods also.
Thanks for listening our little Siya. हां, तर ब्राझिलियन फूडची थोडक्यात माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.
आणि गाईस थोडे थोडे जर अजून पाठ करायचे,
हां चालू आहे, प्रोसेस चालू आहे पाठ करायची. आणि
सगळं पाठ झाल्यानंतर परफेक्ट अजून.
परत एकदा सांगेल शॉर्ट व्हिडिओ बनवून.
हा केस जरा मिस्टेक, हा केस जरा मिस्टेक करते.
ओके, असू दे, चालतंय तेवढं.
आम्ही काय आणलं बघा, आम्ही आम्ही काय आणलं बघा.
हा काय आम्ही काय आणले बघा, हे बघा, दाखव बेटा, एक मिनिट दाखव, असं दाखवते पुढं नेऊन, पुढं घेऊन दाखवते मी, दे. हा हा मास्क आहे, तसं नाही लावायचं, मी लावते तुला. हे बघ असं, अच्छा ये. अरे नोज कुठे गेला बाळाचं एवढंसं छोटंसं? <laughs> <coughs> सॉरी. तर ऐक ना, सियाच्या स्कूलमध्ये उद्या आर्ट एक्झिबिशन आहे आणि ब्राझीलची थीम आहे त्यांची, त्यामुळे सियाला उद्या मास्क घालून जायचं आहे आणि हा मास्क आम्ही येताना घेऊन आलोय आणि उद्या हा सिया मास्क घालून जाणार आहे. सियाचा अभ्यास घेऊन झाला आणि आता मी आले किचनमध्ये. सिया विहान आता थोडंसं खेळत आहे, तोपर्यंत मी किचनचं काम करून घेते. सिटी झाली, मग गॅस बंद करून मी बाहेर गेले आणि मग हे चिरून आणलं मी. आता आज मी करणार आहे बटाट्याची भाजी. इथे आता माझी भाजी पण झाली फोडणी देऊन आणि इकडे मम्मीने कडधान्य भिजवले उद्यासाठी. चला तर वाजले साडेनऊ आणि आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. Till then bye, thanks for watching, love you all, bye bye.
Bye.